हाय फ्रेंड, आज मी तुम्हाला ना खजाना दाखवणार आहे, गुल्लक. म्हणजे ते ना माझ्या पप्पांचा खजाना आहे.
कसला खजाना ग?
पैसे आहेत त्याच्यातले, म्हणजे लय पैसे आहेत.
तू कधी बघितलास बॉक्स माझा?
पण ना एकदा आम्ही बघितल्याला दोघं आणि ना लय पैसे आहेत त्याच्यात आणि त्याच्यातले काय काय आहे.
काय आहे तो? पप्पांचा?
गुल्लक आहे.
नाही नाही, पप्पांचा खजाना.
खजाना हे बघा.
दाखवायचा सगळ्यांना?
हा, आता आपण ह्याची चावी काढूया आणि ह्याला आता किंग लॉक मध्ये काढू.
थांब जरा, पाठीमागे सरक. थांब थांब, आपण आधी मित्रांना दाखवूया. हा जुन्या पद्धतीचा गुल्लक आहे किंवा त्याला आपण पैशाची पेटी असं म्हणतो आहे की नाही?
गुल्लक आहे. आणि हे बघा, ही त्याची
त्याला चावी पण आहे. ही चावी लावली की मग तो उघडतो.
उघडतो.
चला ओपन करा. हे बघ, ते कसं खोलायचं माहिती का? असं लॉक अडकवायचं, असं गोल फिरवायचं, उघडलं.
उघडलं. आता आपण ह्याला उघडूया. वा, देख देख देख. आता ना आपण हे सारे पैसे ना आता याला खाली करू आपण.
किती पैसे आहेत ग बाळ?
ले काय काय, हे बघा.
हे सगळे कॉईन कसले आहेत माहिती का? मित्रांना सांग की आमच्या पप्पांनी जे साठवलेत ना कॉईन, त्याच्या पाठीमागं काहीतरी काहीतरी असं चित्र आहे, म्हणून त्यांनी साठवलेलं आहेत सगळे कॉईन.
असत चित्र. हे बघा, एक चकमकीच आहे त्याच्या आजोत आधी
छान आहे ना?
आजी आहे. आता हे ना तुम्हाला
थांब जरा, आपण आता इरा, आता आपण काय करूया?
आता हे मी सगळं वत्यान तुम्हाला.
नको नको, थांब एक मिनटं. सगळ्यात भारी कॉईन दाखवतो तुला आता. सगळ्यात भारी कॉईन कोणाचा असणार आहे माहिती आहे का तो? थांब दाखवतो तुला.
छत्रपतींचं आहे.
छत्रपतींचा असणार आहे. थांब जरा, आपण शोधूया. इरा
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघू, माझ्या छत्रपतींचा आहे ना आपल्या?
हा.
हा, हे बघ, मस्त. हा छत्रपतींचं चित्र असलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा कॉईन आहे. खूप इम्पॉर्टंट आहे ना आपल्यासाठी. तुम्ही जन्माच्या अगोदरचे काय काय कॉईन आहेत आपल्याकडं ते दाखवतो तुला कसे आहेत.
हा, त्यांनी
हे जुन्यातले 20 पैसे आहेत, हे 10 पैसे आहेत जे आम्ही वापरायचो.
लेखा किती छोटी आहे ती.
हां, अजून तुला दाखवू का? हे बघ, हे 5 पैसे आहेत, त्याच्याबरोबर हे सुद्धा 10 पैसे आहेत, त्याच्याबरोबर हे 10 पैसे, हे 3 पैसे, हा 1 पैसा. कसला छोटा आहे ना रे? हां बघू, दाखव जरा, 1 पैसा किती छोटा आहे.
हा.
वाव, 1 पैसा. असे खूप सारे जुने कॉईन होते. हे बघ, हे गांधीजी आहेत, याच्यावरती महात्मा गांधीजी त्यांचं कॉईन आहे आपल्याकडं. 2 कॉईन आहेत, एक 50 पैशाचे पण आणि हे असे आपल्याकडे खूप सारे कॉईन आहेत, है की नाही?
इरा, आवडले तुला हे कॉईन?
हा, आवडले. किती छान आहेत ना.
किती किती भरपूर आहेत, सगळ्यावरती चित्र आहेत आपल्याकडे, खूप सारे चित्र आहेत. हे बघ, आपल्याकडं ह्याचा पण आहे, श्री माता लक्ष्मी आहे त्याचा पण आहे, वैष्णवी देवीचा. असे खूप सारे आहेत, ज्ञानेश्वर माऊली आहेत, खूप सारे आहेत, आहे की नाही? आता आपण नोटा दाखवूया आपण जुन्या. चल.
थांबा, आधी ना आपण हे सगळं भरून घेऊया आणि मग ते आपण दाखवूया.
हां, ठीक आहे, दाखव. इरा, हा बघ, जुन्यातला, एकदम जुन्यातला रुपया, 1 रुपया आहे का? किती छान आहे ना, मोठाच्या मोठा.
हा,
1976चा आहे, 1 रुपया.
1976.
काय दाखवणार इरा?
जुन्या नोटा.
जुन्या नोटा. आता थांब जरा.
हे बघा, ही सबसे छोटी नोट आहे.
हां, मग आपल्याला आता थोड्याशा जुन्या प्रकारच्या नोटा बघायच्या आहेत. आता हे जुने 5 रुपये आहेत, हे जुने 2 रुपये आहेत.
वा,
थांब जरा, दाखवतो अजून.
किती बाहेर
हे वेगळ्या प्रकारचे 2 रुपये आहेत. छान आहेत ना जुन्या नोटा, कोऱ्या आहेत ना एकदम.
एकदम कोर आहे ती, मला लय आवडतात.
आता हा 1 रुपयाची जुनी नोट आहे बघा, मस्त आहेत ना, वेगवेगळे आहेत.
मस्त आहे, मला फार फार आवडला.
5 रुपये, हे नवीन 5 रुपये कोरी नोट आहे.
आता दोन आपण कोऱ्या करायच्या.
हे आता बघ, 10 रुपये, 10 रुपये मागं सरक जरा बाळ, पाठीमागचं. एक 10 रुपयाची ही ब्लॅक नोट, ही खराब करू नको, इकडं धर. हे 20 रुपयाचे नोट्स आहेत, हे 50 रुपयाची जुनी आहे, हे 100 रुपयाची जुनी आहे, हे 10 रुपयाची एक पिंक आणि एक
ही
ऑरेंज आहे. हां, हे जुन्या नोटा आहेत सगळ्या. 10 रुपयाची ही जुनी, ही जुनी, ही आणि
आणि ही आणि ही आणि ही. आता आपण हे तस
या सगळ्या ही नवीन नोट आहे आपल्या आता कोऱ्या सध्याच्या.
आता मी तुम्हाला काय
त्याच्यानंतरची ही नवी जुनी थोडीशी. छान आहेत ना नोटा आपल्याकडे कोऱ्या.
हा, कोऱ्या नोट आहेत. आता हे झालं आपण सगळं. आता
आणि ह्या दुसऱ्या देशांच्या आहेत ना, नेपाळ.
के नेपाळचे.
हे
ही कुठली एक छोटी ह्या बघा, बघा बघा, 50,000ची नोट,
हे युरो आहेत, हे रशियाचे आहेत नोटा,
रशियाच्या नोट आहेत.
हे दुबईचे आहेत वाटतं, कतार.
वाव, कतार.
Central bank of Oman. ठीक आहे. कसं वाटलं सगळ्या मित्रांना विचार?
हा, कसं वाटलं मित्रांना? आता तुम्हाला अजून एक दाखवते.
काय राहिलं अजून? थांब जरा. हे आपल्या इकडचे नाहीत, हे कुठले आहेत? ओमनचे आहेत, तिकडचे कॉईन आहेत याचे.
गुजी गुजी आहे बघा बघा. हो का, चकमक चकमक आहे ती.
एकदम चक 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 करते.
ही एक आहे, ही एक आहे, ही.
हे आपल्या भारतातले नाहीत, हे बाहेरचे आहेत.
हा हा ना, ओमानचे आहेत.
चला, तर अशा पद्धतीने सगळा पप्पांचा खजिना दाखवून झालेला आहे.
आता आता एकच राहिलं आमच्या पप्पांचं आणि माझं. थांबा थांबा थांबा.
अरे ते नवीन आहेत 20चे कॉईन बाळ. झाले आता ते जुने झाले, आता नवीन, आता त्यावेळेला ते नवीन.
आम्हाला नाही हो कापूस, आम्ही त्यांना साफ करतो.
चल, संपलं का सगळं?
संपलं.
डबा संपला सगळा.
डबा संपला. आता बाय.
पुन्हा नवीन व्हिडिओत भेटूया.
हा.
नेक्स्ट टाइम अजून काहीतरी छान दाखवूया.
हा, सायकलचा व्हिडिओ करूया नेक्स्ट टाइम, दुसऱ्या कुठला तर.
Bye bye.